नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार कोटींचा दुसरा हप्ता पीक विमा कंपन्यांकडून अद्यापही शेतकऱ्यांना नाही, तर तो कधी मिळणार आहे, काय आहे, सविस्तरमध्ये आपण जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आजची बातमी पुण्याची. ओके, पावसाने ऑगस्टमध्ये दिलेल्या ओढीने खरीप पिकांच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला, त्यामुळे उत्पादनात घट येईल हे गृहीत धरून पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम म्हणून देण्यात आले. उर्वरित रकमेसोबत पीक पाहणी अहवाल आधार घेऊन किंवा कंपन्या निर्णय घेणार असं मा त्यावेळेस सांगण्यात आलं. त्यासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार कोटी रुपयांची मदत देखील दुसरा हप्ता म्हणून कंपन्यांना दिला. त्यामुळे शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची प्रतीक्षा अद्यापही आहे. राज्यात ऑगस्ट महिन्यात पावसाने दडी मारल्यानंतर खरीपातील बहुतांश पिकांचा फटका बसला. त्यानंतर प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेतून राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सदुसष्ट शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सहा कोटी रुपयांची दो पंचवीस टक्के अग्रिम जाहीर करण्यात आली. उर्वरित पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई देण्यासाठी कृषी विभागाने पीक कापणी प्रयोग अहवाल आधार घेतला. या पीक पाहणी अहवालातून संबंधित महसूल मंडळांचे सरासरी उत्पादन ठरवण्यात आले. नुकसान भरपाई देताना सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या कमी असल्यास पूर्वी दिलेल्या पंचवीस टक्के अग्रिम वजा करून उर्वरित रक्कम विमा कंपन्यांकडून दिली जाते. त्यानुसार कृषी विभागाने तयार केलेल्या पीक कापणी अहवालाचे आकडे विमा कंपन्यांच्या पोर्टलवर पीक विमा पोर्टलवर अपलोड केले आहेत. उत्पादनाचे हे आकडे गृहीत धरून विमा कंपन्या नुकसान भरपाईचा दावा निश्चित करणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना उर्वरित नुकसान भरपाई मिळणार आहे. आता पीक विमा कंपन्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्याचं जे काही पीक पाहणीचा आधार किंवा निर्णय तो आम्ही घेऊ, त्याच्यानंतर आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करू. बट राज्य शासनाने काय सांगितलं की आचारसंहिता जरी सुरू असली तरी आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करू. आता हा दुरो दुरोभास आहे की आता ह्या दोन गोष्टी आहेत, दोन गोष्टींमध्ये आपल्याला समजून घ्या. राज्याने किती दिला हिस्सा, राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरकारचा हिस्सा या, यापोटी पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपये, दुसरा हप्ता दोन हजार कोटी रुपये यापूर्वी विमा कंपन्यांना दिले. मात्र केंद्र सरकारचा दोन हजार कोटी रुपयांचा दुसरा हप्ता अद्यापही दिलेला नाही. म्हणजे जे मोदी सांगताय की मोदीची गॅरंटी, ती गॅरंटी अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. नगर नाशिकला लाभ झालेला आहे. पीक पाहणी अहवालानुसार राज्यातील नगर व नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच उडीद, मूग, बाजरी पिकांच्या पीक पाहणी कापणी अहवालातील उत्पादन पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट असल्यास ते स्पष्ट झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळणे निश्चित आहे. म्हणजे नाशिक आणि नगरचं फिक्स झालं आहे, त्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के लवकरच मिळणार आहे. बघूया पुढचा अपडेट काय येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.